उद्या होत असलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी दोनशे एकोणसाठ कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ आणि दोनशे साठ कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अधिकारी कर्मचारी हे निवडणुकीसाठी आपल्या निवडणूक साहित्यासह केंद्रावर रवाना झाले. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील तीनशे बेचाळीस मतदान केंद्रांवरती तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील तीनशे छप्पन्न मतदान केंद्रावरती केंद्र अध्यक्ष तसेच इतर कर्मचारी रवाना झाले. यासाठी एस टी आगाराच्या बसेस तसेच खाजगी वाहने यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. यासाठी कराड दक्षिणचे निवडणूक निर्णय अधिकारी अतुल मेहत्रे आणि कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी विक्रांत चव्हाण यांनी आपल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मदतीने अतिशय नीटनेटके नियोजन केल्याचे दिसून आले. तिरंगा रक्षक न्यूजसाठी अनिल बळेकरसह विश्वास मोहिते, कराड, सातारा.